स्वामी विवेकानंद म्हणायचे की तर आणि तरच तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेऊ शकता की ज्या वेळेला विश्वातील कुठल्याही हिंदूवरील संकट हे तुम्हाला असं वाटेल की हे तुमच्यावरील संकट आहे. विश्वातील कुठल्याही हिंदूच्या त्रासानी, त्याच्या दुःखानी तुम्ही सुद्धा जर प्रभावित होत असाल तर आणि तरच तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेण्याच्या योग्यतेचे आहेत. स्वामीजी म्हणतात की उद्याच्या भारताचा सूर्योदय हा गरिबांच्या, कोळ्यांच्या झोपड्यांमधून होणार आहे. अशा पद्धतीचे विचार व्यक्त करणारे स्वामी विवेकानंद यांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागोच्या सर्व धर्म परिषदेमध्ये, संसदेमध्ये त्यांनी आपले अतिशय प्रेरणादायी विचार व्यक्त केले होते. आणि एका हिंदू संन्यासांनी वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी संपूर्ण जग जिंकण्याचा, लोकांची मन जिंकण्याचा पराक्रम केला होता. आज आपण त्यांच्या या पराक्रमाबद्दलच ऐकूया. नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आज विवेकानंद दिग्विजय दिवस आहे, ज्याला विश्वबंधुत्व दिवस सुद्धा म्हणतात. स्वामी विवेकानंद ज्यावेळेला अमेरिकेमध्ये त्या सर्व धर्म परिषदेमध्ये आपल्या भाषणासाठी उभे राहिले, त्याच्या आधी त्यांना दोन तीन वेळा म्हणण्यात आलं होतं की तुम्ही भाषण द्या, परंतु समोर बसलेला तो जनसमुदाय पाहिल्यावर त्यांच्या मनामध्ये जे विचार यायचे तर ते म्हणतात, I was a little nervous. मला थोडंसं नर्वस वाटत होतं की ज्या ठिकाणी इतके मोठे मोठे विद्वान वक्ते आपले विचार मांडत आहेत त्या ठिकाणी मी कसं काय बोलू शकणार. म्हणजे आजही अनेक लोकांना समोर जाऊन भाषण देण्यासाठी थोडंसं त्यांना भीती वाटते, परंतु बघा, भाषणाचा सूर्य, ज्ञानाचा सूर्य असलेले विवेकानंद हे सुद्धा म्हणतात की I was a little nervous, मला थोडंसं नर्वस वाटत होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ज्या वेळेला त्यांना संधी देण्यात आली त्यावेळेला त्यांनी स्वतःचा जो परिचय करून दिला आहे त्याआधी ते सर्व समुदायाला संबोधून म्हणतात, my sisters and brothers in America. त्यावेळेला लोकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. आपल्या भाषणानंतर अनेक वेळा त्यांनी जे आपले अनुभव सांगितलेले आहे त्यावेळेस त्यांना कोणीतरी विचारलं की तुम्ही ज्या वेळेला my sisters and brothers in America म्हटलं तर लोकांना एवढं काय नवीन वाटलं, त्यांनी का बरं इतक्या टाळ्या वाजवल्या? तर त्यावेळेला स्वामीजी म्हणतात की मी पण लोकांना विचारलं की तुम्हाला असं काय नवीन वाटलं, तर त्यावेळेला एका महिलेने मला उत्तर दिलं की सर, आमच्या देशामध्ये कुठलाही माणूस एक कुठल्याही स्त्रीला तू माझी बहीण आहे एखाद्या माणसाला तू माझा भाऊ आहे असं म्हणत नाही. स्वामीजी यांनी आपला परिचय करून देताना सांगितलेला आहे की विश्वातील सर्वात जुन्या संन्यासी परंपरेचा प्रतिनिधी म्हणून मी उभा आहे. आपण इंटरव्ह्यूजमध्ये लोकांना विचारतो की tell me something about yourself, तुमच्याबद्दल काहीतरी माहिती सांगा, तुम्ही कोण आहे सांगा. परंतु स्वामीजींनी स्वतःबद्दल अतिशय योग्य माहिती सांगितलेली आहे की मी कोण आहे, विश्वातील सर्वात जुन्या संन्यासी परंपरेचा मी प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर उभा आहे. आणि मग स्वामीजी म्हणतात की आमचा धर्म आम्हाला ही वैश्विक सहानुभूती शिकवतो, आम्हाला इतरांप्रती बंधुत्वाचा भाव आमच्या मनामध्ये निर्माण करतो. आणि या भावातूनच त्यांनी आपल्या भाषणाचे पहिले वाक्य उच्चारले आहे, my sisters and brothers in America. म्हणजे हा आमच्या भारतीयांचा स्थायी भाव आहे. ज्या वेळेला विवेकानंदांचं हे विश्वप्रसिद्ध भाषण तिथे झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी तिथल्या नामांकित वृत्तपत्रांमध्ये याबद्दल जी माहिती छापून आली त्यामध्ये लिहिलं होतं की या सर्व धर्म परिषदेमधला सगळ्यात महान संन्यासी जर कोणी असेल तर तो स्वामी विवेकानंद आहे. म्हणजे आमच्या देशातील लोकांना कळायला खूप उशीर लागला, परंतु विदेशातील वृत्तपत्रांनी त्यांची दखल घेऊन घेतलेली होती. विदेशातील वृत्तपत्र म्हणतात म्हणजे स्वामीजींनी आपल्या धर्माबद्दलचे जे विचार त्या सर्व धर्म परिषदेमध्ये सांगितलेले आहे ते विचार ऐकून त्या न्यूयॉर्कमधल्या आणि वेगवेगळ्या शहरातल्या ज्या वृत्तपत्रांनी त्याची दखल घेतली त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही जे ख्रिश्चन मिशनरी भारतामध्ये त्यांचं धर्मांतरण करण्यासाठी पाठवत आहोत, ज्या देशामध्ये विवेकानंदांसारखा माणूस जन्माला आलेला आहे त्या देशाला धर्म शिकवण्याची आवश्यकता नाही. हे विचार तुमचे किंवा माझे नाही आहे, हे अमेरिकेच्या वृत्तपत्रांचे विचार आहे की आमची ही चूक आहे की आम्ही भारतासारख्या ज्ञानाने अतिशय प्रबुद्ध, अतिशय विकसित असलेल्या देशाला धर्म सांगायला चाललो आहे. ज्याला ज्याला माहिती आहे धर्म काय आहे त्याला आम्ही धर्म शिकवायला सांगितलं आहे. हा स्वामीजींच्या भाषणाचा प्रभाव होता. स्वामीजींच्या भाषणावर प्रभावित होऊन अनेक लोक त्यांना भेटले, त्यांचे अनेक भाषणं झाले. त्या भाषणांच्या नंतर लोकांनी त्यांना म्हटलं की स्वामीजी आम्ही पण हिंदू बनायला तयार आहोत. स्वामीजी म्हणाले आम्हाला मतांतरित झाल्या हिंदूंची आवश्यकता नाही आहे, आमच्या देशाला टेक्नॉलॉजीची आवश्यकता आहे. जर तुम्हाला वाटत असेल की भारत तुमचा भाऊ आहे, भारत तुम्हाला मदत करू शकतो, तर तुम्ही जर काही करू शकत असाल तर भारताला तुम्ही टेक्नॉलॉजी द्या. म्हणजे एक संन्यासी माणूस, त्याच्याही डोक्यामध्ये काय होतं, त्याच्या डोक्यामध्ये टेक्नॉलॉजी होती. स्वामी विवेकानंद एका घरी बसलेले होते.
त्या घरी ते भेटायला गेले, त्या घरचा मालक यायला थोडासा उशीर होता. त्या त्यांच्या समोरच्या टेबलवर एक पुस्तक पडलेलं होतं. ते इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं कदाचित असावं. तर ते पुस्तक स्वामीजींनी हातात घेतलं आणि त्याचे पानं ते पलटवून वाचू लागले. तेवढ्यात तो माणूस बाहेर आला. स्वामीजींचा जो वेश होता तो संन्यासाचा वेश होता. तो पाहून तो माणूस आला आणि त्यांनी घाईघाईने त्यांच्या हातातनं लगेच ते पुस्तक घेतलं आणि त्यांना म्हणाला की नाही नाही, हे तुमच्या कामाचं नाही आहे, तुम्ही याला राहू द्या इथे. स्वामीजी म्हणाले हो हो, माझ्या लक्षात आलं की त्यामध्ये असं असं लिहिलं होतं, त्याच्यामध्ये ही ही सर्किट डायग्राम होती. आणि ते म्हणाले की हो हो, माझ्या कामाचं नाही आहे, पण त्यात हे असं लिहिलेलं होतं. ज्या वेळेला त्या माणसाने बघितलं की एक भगवा ड्रेस घातलेला संन्यासी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे चार पानं पलटवून सुद्धा आपल्याला सांगतोय की याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, त्यावेळेला तो स्वामीजींच्या ज्ञानासमोर नतमस्तक झाला. अनेक लोकांनी म्हटलं की आम्ही ख्रिश्चनाचे हिंदू बनतो, पण स्वामीजींनी त्यांना सांगितलं की तुमच्या धर्माचं तुम्ही व्यवस्थित पालन करा, हीच हिंदू धर्मासाठी मदत आहे. स्वामीजींनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की मी लाखो वर्ष जुन्या संन्यासी परंपरेचा प्रतिनिधी म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. मागे एकदा पूर्वीचे शंकराचार्य एकदा आले होते आणि त्यांच्या एका भाषणामध्ये त्यांनी म्हटलं होतं की संयुक्त राष्ट्रसंघाला चिंता आहे की जगातले गिधाडं नष्ट नाही झाले पाहिजे, जगातले कावळे नष्ट नाही झाले पाहिजे. त्यावेळेला शंकराचार्यांनी म्हटलं होतं की संयुक्त राष्ट्रसंघाने याची पण चिंता केली पाहिजे की विश्वातील सर्वात प्राचीन संन्यासी परंपरा आमची आहे, या परंपरेचा सुद्धा नाश नाही झाला पाहिजे. म्हणजे भारताने तर चिंता केलीच पाहिजे, पण विश्वाने सुद्धा चिंता केली पाहिजे. कारण स्वामीजी म्हणतात की इंग्लंडचा जन्म कदाचित वेगवेगळ्या पद्धतीचे वैज्ञानिक शोध लावण्यासाठी झालेला असेल, अमेरिकेचा जन्म कदाचित वेगवेगळ्या नागरी सुधारणा निर्माण करण्याकरता झाला असेल, परंतु भारताचा जन्म जगाला आध्यात्मिकतेचं पसायदान देण्यासाठी झालेला आहे. म्हणजे स्वामीजी म्हणतात की प्रत्येक राष्ट्राचा या विश्वाच्या रंगमंचावर जितके देश आहेत त्या प्रत्येक राष्ट्राचा पण काहीतरी उद्देश आहे. कुठल्या तरी उद्देशाने ते राष्ट्र या विश्वाच्या रंगमंचावर जन्माला आलेलं आहे. स्वामीजी म्हणतात की भारताचा जीवन उद्देश जगाला आध्यात्मिकतेचं पसायदान देणे आहे, हे स्वामीजींचे वाक्य आहे. स्वामीजी म्हणतात की विश्वाच्या पाठीवर जर अशी कोणती भूमी असेल की ज्या भूमीमध्ये ज्याला ईश्वराला प्राप्त करण्यासाठी यावंच लागेल, तर ती भूमी म्हणजे भारत आहे. स्वामीजी म्हणतात की विश्वातल्या प्रत्येक जीवाला आपला अंतिम आणि अंतिम पाडाव ज्या भूमीमध्ये शेवटी टाकावा लागेल ती भूमी म्हणजे ही भारत भूमी आहे. स्वामीजी म्हणतात की जगाच्या पाठीवर जर अशी कोणती भूमी असेल की ज्या भूमीवर दया, दाक्षिण्य, क्षमा करुणा इत्यादी दैवी गुणांचा उद्भव झालेला आहे, तर ती भूमी म्हणजे भारत आहे. आणि म्हणून स्वामीजी तरुणांना म्हणतात की भारत काय आहे, भारताचा रोल काय आहे आणि आम्ही एक भारतीय म्हणून आमचा रोल काय आहे. यासाठी स्वामीजी म्हणतात की भारत को जानो, भारत को पहचानो और भारत को मानो. म्हणजे तुम्ही तुम्हाला जो देश मिळालेला आहे त्या देशाला समजून घ्या, ज्या धर्मामध्ये तुमचा जन्म झालेला आहे त्या धर्माला तुम्ही समजून घ्या आणि इथल्या संस्कृती आणि परंपरेला समजून घ्या. स्वामीजी म्हणतात जगामध्ये असा कोणता देश आहे की ज्या दे-, ज्या धर्मामध्ये कोणताही दोष नाही. स्वामीजी म्हणतात की शेकडो वर्षांपासून आमच्या या राष्ट्ररूपी जहाजानी हजारो लाखो जीवांना भवसागरातून पलीकडे नेण्याचं काम केलेलं आहे. स्वामीजी म्हणतात की आमच्याच काही प्रमादांमुळे, चुकांमुळे जर या आमच्या राष्ट्ररूपी जहाजाला जर कुठे काही छिद्र पडले असतील तर स्वामीजी म्हणतात आमच्या बुद्धीचे गोळे करून आम्ही ते छिद्र बुजविले पाहिजे. स्वामीजी म्हणतात की या देशाच्या पाठीवर ज्या लोकांनी आपला विचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो त्यांनी कसा दिलेला आहे? तर स्वामीजी म्हणतात की जगामध्ये ज्या वेळेला एका मानव समुदायाने दुसऱ्या मानव समुदायाला आपला विचार देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांच्या समोर पहिले तलवार गेलेली आहे. विधवांचे चित्कार आणि असहाय्य लोकांचे चित्कार, त्यांचे असहाय्य लोकांचे दुःखितांचे अश्रू ढाळलेले आहेत त्यांनी, आणि त्यावेळेला तुम्ही आपल्या विचाराचा प्रभाव आणि परिणाम सर्वीकडे पोहोचवलेला आहे. पण स्वामीजी म्हणतात की मी अमेरिकेत असताना मला एका महिलेने विचारलं होतं की तुम्ही कोण आहात? स्वामीजींनी सांगितलं मी हिंदू आहे. तर तिने सांगितलं की हिंदू समाजाने जगामध्ये अशा कोणत्या जाती आहे ज्यांना तिने जिंकलेलं आहे? स्वामीजी म्हणतात की आम्ही कोणालाही जिंकलं नाही, आम्ही कोणावरही विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न केला नाही. स्वामीजी म्हणतात की या देशातून कल्पनांमागून कल्पना आणि सिद्धांतांमागून सिद्धांत हे संपूर्ण विश्वामध्ये गेलेले आहे आणि त्यांनी ज्याप्रमाणे आकाशातून दवबिंदू पडतात आणि फुलांचे ताटवे फुलतात त्याप्रमाणे त्यांनी आपल्या विचारांचा प्रचार केलेला आहे. स्वामीजी म्हणतात की आमचे हे जे विचार आहे हे कसे आहेत? स्वामीजी म्हणतात की आमची ही मान्यता आहे की या देशातले ख्रिश्चॅनिटी असेल, या देशातला इस्लाम असेल किंवा अजून इतर कोणतेही धर्म असेल, ते ईश्वराला प्राप्त करण्याचे मार्ग आहे. स्वामीजी म्हणतात की रुचिनाम वैचित्र्यात रुजिकुटील नाना पथपथ रुचाम नृणामेको गमस्त्वसी पयसा अर्णव इव. स्वामीजी म्हणतात की आकाशातून पडणारं जे पाणी आहे ते रुजुकुटील वेगवेगळ्या वाकड्या तिकड्या रस्त्यांनी ते वाहत जात असतं.
परंतु ते म्हणतात की हे सर्व पाणी एकाच सागराच्या दिशेने वाहत जातं. त्यामुळे ईश्वराच्या आराधनेमध्ये वरती केल्या गेलेले जे हात आहे ते एकाच ईश्वराला साद घालतात आणि हे स्वामीजींचं विश्वबंधुत्व होतं. परंतु जगाला विश्वबंधुत्व देणारा धर्म टिकला तर पाहिजे. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की धर्म में ही भारत की जीवनी शक्ति निहित है और जब तक यह हिंदू जाति अपने पूर्वजों की उस विरासत को नहीं भूलती तब तक विश्व की कोई शक्ति इसका विनाश नहीं कर सकती. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की धर्माला विसरू नका, धर्म में ही भारत की जीवनी शक्ती निहित है. प्रत्येक झाड मातीतून आपला जीवन रस जसा शोषून घेते तसं भारतीय संस्कृती आपल्या या धर्मामधून आपला जीवन रस शोषून घेत आहे. स्वामीजींनी अस्पृश्यतेवर प्रहार केलेले आहे. स्वामीजींनी सामाजिक समरसतेसाठी समाजाला आवाहन केलेलं आहे. ज्या वेळेला केरळमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये स्पृश्य आणि अस्पृश्यता पाळली जात होती त्यावेळेला स्वामीजी एकमात्र संन्यासी होते की ज्यांनी म्हटलं की केरळ हा पागलांचा देश आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, हा पागलांचा प्रदेश आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि एका गावामध्ये ज्या वेळेला ते प्रवचन करायला गेले होते त्यावेळेला गावाच्या बाहेरच्या एका झाडाखाली ते बसून होते. तीन दिवस त्यांच्याकडे कोणीही आलं नाही विचारायला. आणि शेवटी त्या गावातला एक चांभार तिथे आला आणि त्यांनी त्यांना म्हटलं की महाराज, मी तुम्हाला तीन दिवस झाले इथे बसलेलो पाहत आहे, तर तुम्ही कदाचित जेवण पण केलं नसेल, तुम्ही पाणी पण पिलं नसेल, तर कृपया तुम्हाला मी ते आणून देऊ का? तर स्वामीजी म्हणाले, अरे तू पहिला मनुष्य आहे की ज्यांनी मला जेवणाचं विचारलेलं आहे, तर चल मी तुझ्या घरी येतो. आणि स्वामीजी उठले आणि त्याच्या घरी जायला तयार झाले. तो माणूस घाबरला आणि तो म्हणाला की महाराज, मी चांभार आहे, माझ्या घरी तुमच्यासारखा हिंदू संन्यासी आला तर गावातले लोक मला शिव्या शाप देतील आणि तुमचं भाषण ऐकायला, तुमचं प्रवचन ऐकायला कोणी सुद्धा येणार नाही. त्यावेळेला स्वामीजी त्याला म्हणाले की माझ्या भाषणाला कोणीच आलं नाही तरी चालेल, परंतु मी तुझ्याच घरी येईल आणि ज्याला ज्ञान ऐकायचं आहे, ज्याला धर्म ऐकायचा आहे तो तुझ्या घरून मी तो धर्म सांगेल. आणि स्वामीजी त्यानंतर त्यांच्याकडे गेले. म्हणून स्वामीजी हे आधुनिक भारताचे योद्धा संन्यासी होते. त्यांनी हिंदुत्वाचा जो प्रचार आहे, जो विचार आहे तो संपूर्ण जगाला दिलेला आहे. अशा महामानवांचा जन्म आमच्या या देशामध्ये झालेला आहे. आणि अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव या दिवशी त्यांनी जो संपूर्ण जगाला संदेश दिलेला आहे त्यामध्ये ते म्हणतात की जगामध्ये अशा अनेक विचारांचा प्रचार जो झालेला आहे त्यामध्ये मानवाचा रक्तपात झालेला आहे. स्वामीजी म्हणतात हे राक्षस जन्माला आले नसते तर मानवतेचं खूप कल्याण झालं असतं. आमचा मानवीय समाज ज्या अवस्थेमध्ये आहे यापेक्षा तो कितीतरी चांगल्या अवस्थेमध्ये राहिला असेल.
जे लोक जातीपातीमध्ये विद्वेष निर्माण करण्याचं पुस्तकं लिहितात, साहित्य निर्माण करतात, त्यांच्याबद्दल स्वामीजींनी म्हटलेलं आहे की या लोकांनी जे साहित्य निर्माण केलेलं आहे ते साहित्य वाचून आणि बघून मानवता सुद्धा शर्मेनी मान खाली घालेल असं साहित्य यांनी निर्माण केलं आहे. ते आजच्या पुरोगामी लोकांना विचारतात की तुम्ही आमच्या धर्मावर जी टीका टिप्पणी करता, अरे तुम्ही याच्यामध्ये काहीतरी चांगलं करून दाखवा, जे आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे त्याचा योग्य तो संदेश ग्रहण करा. स्वामीजी म्हणतात मी तुम्हाला जागृत करायला आलो आहे, परंतु माझ्या विचारांना जर तुम्ही जमिनीच्या खाली दाबून टाकलं तरी लक्षात ठेवा, जेव्हा अनुकूल कालावधी आणि वातावरण निर्माण होईल त्यावेळेला माझे विचार या पहाडांना आणि खडकांना फोडून सुद्धा बाहेर निघतील आणि ते संपूर्ण जगामध्ये जातील. हिंदुत्वाचा हा संदेश देणारा हा महामानव यांनी आजच्या दिवशी जो दिग्विजय केलेला आहे, जगाला त्यांनी हिंदुत्व सांगितलेलं आहे, जगाला त्यांनी भारतीयत्व सांगितलेलं आहे. आजचा दिवस हा निश्चितपणे त्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे आणि त्यांच्यासारखंच कार्य आम्ही पण केलं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ अधिकाधिक ग्रुप्सवर पाठवा, अधिकाधिक लोकांपर्यंत पाठवा आणि तुमच्या प्रभावाच्या लोकांना तुम्ही आवाहन करा की कृपया या व्हिडिओला आपण लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करावं. अधिकाधिक लोकांपर्यंत ही माहिती पाठवली तर मला असं वाटतं की स्वामीजींच्याच कार्यामध्ये आपण छोटासा हातभार लावला असं होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.